मैत्रिणींनो, मी आज बनवून दाखवते तुम्हाला सोप्या पद्धतीच्या नूडल्स. हे बघा, 2 वाटी पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं. 2 वाट्या मी पीठ घेतलेलं आहे. छान पाणी उकळून घ्यायचं आणि पीठ छान त्याच्यामध्ये शिजून घ्यायचं. हे बघा, परातीत मी पीठ काढून घेतलेलं आहे. छान मळून घ्यायचं. माझ्या मुलीच्या मैत्रिणी आल्या होत्या, त्यांनी काहीतरी असं मला, काकी काहीतरी सोप्या पद्धतीचं काहीतरी रेसिपी बनवा, तर मी त्यांना एक खायला दिलं, त्यांना खूप आवडलं. घरातल्याच वस्तूंपासून बनवलेलं आहे, जास्त काही साहित्य लागत नाही. बघा, मी साचा घेतलेला आहे. चाळणीला छान तेल लावून घ्यायचं. हे आपण वाफेवरती शिजून घेणार आहेत. आपल्या घरामध्ये जे मसाले असतात तेच वापरलेले आहेत मी. हे आपलं कुड्ड्यांचा साचा असतो ना, त्याच्याने करून घेतलं आहे. वाफेवरती ठेवायचं. तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. कोथिंबीर, लसूण, मिरची, अद्रक, मशरूम, कांदा, टॅमॅटो.
तुम्ही याच्यात कोणत्याही भाज्यासुद्धा घालू शकता. मी जास्त काही भाज्या घातल्या नाही, मी मशरूमच घातलं आहे. छान असं बारीक मिरची कापून घ्यायची, अद्रक लसूण किसून घ्यायचा. हे बघा, मी एक भांड्यामध्ये थंड पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये हे नूडल्स आपले तांदळाचे नूडल्स पाण्यामध्ये घालून त्याला सुट्टे करून घ्यायचे. बघा, सुट्टे झालेले आहेत, त्यातलं पाणी काढून घ्यायचा. मिरची घालायची. मी कधी माझं घाई झाली तर मी व्हिडिओ बोलून टाकत नाही, कारण मला मटणाच्या ऑर्डर येतात, ते मला शिजून द्यायला लागतं. अद्रक लसूण कांदा छान परतून घ्यायचा. आपल्या मुलांना कधी खाऊ वाटलं तर आपण कधी पण घरातल्याच वस्तूंपासून करू शकतो आणि झटपट होणारी रेसिपी आहे. टॅमॅटो घालायचा. जी मुलं कोणत्या भाज्या खात नसतील त्या भाज्यासुद्धा घालू शकता तुम्ही. छान परतून घ्यायचा. मसाला घालून घ्यायचा. लाल तिखट थोडंच घालायचा, जिरेपूड, हळद, धनेपूड आणि चवीनुसार मीठ. छान परतून घ्यायचा. मशरूम घालून घेऊया. मशरूम शिजायला काय जास्त वेळ लागत नाही. कोथिंबीर घालू.
हे बघा, आपले नूडल्स छान सुट्टे सुट्टे झाले. थंड पाण्यात घातल्यानंतर असे खुले होतात. छान परतून घ्यायचे. खूप छान लागतात, तुम्ही एकदा करून बघा. जर तुम्हाला कोणती अशी सोपी रेसिपी हवी असेल तर कमेंट करून सांगा. वरून कोथिंबीर घालायची. माझ्या इथे कांद्याची पात लावलेली होती, मी थोडीशी ती कांद्याची पात घालणार आहे. हे बघा, कांद्याची पात घालून घेऊया. एकदम झटपट होणारी रेसिपी आहे. मुलांना.